अखेर राज्य सरकारी निमसरकारी कर्मचाऱ्यांसाठी फडणवीस सरकारकडून आली सर्वात मोठी आनंदाची बातमी, ती म्हणजे दोन दिवसांची स्थानिक सुट्टी जाहीर. तर याबाबत परिपत्रकही निर्गमित. पाहूया ही बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर राज्य शासन सेवेतील सरकारी निमसरकारी कर्मचाऱ्यांसाठी फडणवीस सरकारकडून दोन दिवसाची स्थानिक सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. या संदर्भात राज्याच्या सामान्य प्रशासन विभागामार्फत दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. सदरच्या परिपत्रकानुसार राज्य शासनाच्या दिनांक अठरा सप्टेंबर एकोणावीसशे शहाण्णवनुसार मुंबई शहर व मुंबई उपनगर जिल्ह्यातील शासकीय निमशासकीय कार्यालयांना प्रतिवर्षी अनंत चतुर्दशी या दिवशी, त्याचबरोबर सन दोन हजार सातपासून गोपालकाला या सणाच्या निमित्ताने मुंबई शहर व उप-, मुंबई उपनगर या जिल्ह्यांकरिता स्थानिक सुट्टी जाहीर करण्यात येते. त्यानुसार सन दोन हजार पंचवीसमध्ये राज्यातील मुंबई व मुंबई उपनगर या दोन्ही जिल्ह्यांकरिता सर्व शासकीय निमशासकीय कर्मचाऱ्यांना व कार्यालयांना सदरच्या शासन परिपत्रकानुसार स्थानिक सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. सदर शासन परिपत्रक हा राज्यातील मुंबई शहर व मुंबई उपनगर या जिल्ह्यातील राज्य सरकारी तसेच निमसरकारी कार्यालयांना लागू राहणार आहेत. या संदर्भातील सविस्तर सुट्टीचा शासन परिपत्रक पुढीलप्रमाणे तुम्ही पाहू शकता.